तथाकथित अभ्यासक राज्याच्या इतिहासाची मोडतोड करत असताना डॉ. आ. स. साळुंखे व डॉ. जयसिंगराव पवार या विचारवंतांनी महाराष्ट्राचा वास्तव इतिहास समोर आणला, असे गौरवोद्गार ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी बुधवारी भुगाव येथील कार्यक्रमात बोलताना येथे काढले. मुळशी खोरे ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य उभारणीत आणि स्वातंत्र्य चळवळीतही प्रेरणा देणारी एकमेव भूमी होती, असेही पवार यांनी नमूद केले. सह्याद्री प्रतिष्ठान मुळशीच्या वतीने ज्येष्ठ इतिहास अभ्यासक व विचारवंत डॉ. आ. ह. साळुंखे व इतिहास संशोधक विचारवंत डॉ. जयसिंगराव पवार यांना शरद पवार यांच्या हस्ते शिवस्वराज्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. सन्मानपत्र, मेघडंबरीतील शिवरायांची मूर्ती आणि मावळा पगडी असे पुरस्काराचे स्वरूप होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी छत्रपती श्री शाहू महाराज होते. खासदार सुप्रिया सुळे, माजी आमदार जगन्नाथ शेवाळे, सौ वसुधा जयसिंगराव पवार, प्रवीण गायकवाड, ज्येष्ठ नेते उल्हास पवार, प्रशांत जगताप, डॉक्टर श्रीमंत कोकाटे, रविकांत वरपे, शांताराम इंगवले, महादेव कोंढरे, आयोजक सह्याद्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिल पवार आदी व्यासपीठावर उपस्थित होते. प्रतिष्ठानच्या वतीने सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. अनिल पवार यांनी प्रास्ताविक केले. दोन्ही सत्कार मूर्तींच्या मानपत्राचे वाचन व सूत्रसंचालन चेतन कोळी यांनी केले. महेश मालुसरे यांनी आभार मानले.
राजकारण करत असताना आपण केवळ राजकारण 24 तास करून चालत नाही, तर समाजातल्या साहित्यिक असतील, विविध क्रीडा असेल, समाजातील पर्यावरण असेल, कोणत्या तरी क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तीशी आपण संपर्क ठेवला पाहिजे, त्याच्या माध्यमातून माहिती घेतली पाहिजे, समाजामध्ये आपण लोकांचं देणं दिलं पाहिजे. याच अनुषंगाने गेल्या 25 वर्षामध्ये साहेबांच्या विचाराने मी काम करत आहे. माझं सह्याद्री प्रतिष्ठान, शांतारामदादा इंगवले इथं आहे व्यासपीठावरती, त्यांच्या मार्गदर्शनाने गेले 25 वर्ष मी या तालुक्यामध्ये काम करत आहे. मला आवर्जून सांगावंसं वाटतं की सह्याद्री प्रतिष्ठान मुळशी ही संस्था केवळ एका विषयात काम करत नाही, तर पर्यावरण असेल आणि इतर असंख्य विषयामध्ये काम करत आहे. त्यातलाच आजचा हा सोहळा शिवस्वराज्य भूषण पुरस्कार देण्याच्या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत.
महाराष्ट्राचा खरा इतिहास जनतेच्या समोर मांडण्याच्या प्रचंड योगदान दिले. इतिहास हा समग्र बघितला तर या इतिहासाची मोडतोड करणं ही भूमिका काही तथाकथित विचारवंतांनी केली आणि त्याचं वास्तव चित्र हे लोकांच्या समोर मांडलं.
त्या बाजूने जे काही प्रयत्न झाले त्या प्रयत्नामध्ये डॉक्टर जयसिंगराव पवार, डॉक्टर साळुंखे यांचा वाटा फार मोठा आहे.
शिवराज्यभूषण पुरस्कार जो आपण आत्ताच जयसिंगराव पवार आणि साळुंखे साहेबांना दिला, त्याच्यावरच या कार्यक्रमाची उंची किती वाढली आहे हे आपल्या सर्वांना लक्षात येऊ शकतं. ज्येष्ठ इतिहासकार जयसिंगराव पवार आणि ज्येष्ठ विचारवंत श्री साळुंखे साहेब यांच्यासारख्यांना आपण हा पुरस्कार दिला, त्यावरूनच सर्व महाराष्ट्राला एक स्फूर्ती मिळालेली आहे, भारताला स्फूर्ती मिळाली आहे.
आमच्या आयुष्यातला हा फार मोठा गौरवाचा क्षण आहे. ज्यांच्या अध्यक्षतेखाली आणि ज्यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला त्यांचं मार्गदर्शन आपल्या समाजाला सातत्यानं मिळत आहे, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
सह्याद्री प्रतिष्ठान त्याविषयी ऐकून होतो, पण प्रत्यक्ष ही मुलं जेव्हा मला भेटली त्यावेळेला त्यांच्याशी जो माझा डायलॉग झाला त्यातून असं समजलं की हे या वयामध्ये समाजाच्या विकासासाठी, समाजाच्या कल्याणासाठी चेतन कोळी म्हणा, अनिल पवार म्हणा, वय काय म्हणायचं, निस्वार्थीपणे लढताय, खपताय. बाकी मला सांगा, कितीतरी गोष्टी समाजामध्ये घडत असतात, पण विधायक गोष्टी ज्याला आपण म्हणतो त्या विधायक गोष्टीकडे सुद्धा आपण समाजाने पाहिलं पाहिजे, शाबासकी दिली पाहिजे. त्यांनी दिलेला हा शिवस्वराज्य भूषण पुरस्कार मी स्वीकारतो आणि त्यांचे मी आभार मानतो.